नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण CTET या पदासाठी ज्या उमेदवारांना NCL प्रमाणपत्रासंदर्भातलं 26 डिसेंबर 2025 रोजी आलेल्या महत्त्वाच्या सूचना आहेत, तर त्या तुमच्यासाठी मी घेऊन आलेल्या आहे. जे विद्यार्थी जे आहेत टीचर पदासाठी जे आहे तर CTET परीक्षा देणार आहे, तर त्यांच्यासाठी आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर कुठले कुठले याच्यामध्ये मुद्दे देण्यात आलेले आहेत, त्या संदर्भातला हा अपडेटेड व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिला मुद्दा आहे तर उमेदवारांना यापूर्वी नॉन क्रिमिलेयर जे आहे तर NCL प्रमाणपत्र सन 2025-26साठी ग्राह्य असलेले सादर करण्याबाबत सूचना ज्या आहेत ब 11मध्ये नमूद करण्यात आलेले आहे. त्याबाबत स्पष्ट करण्यात येतं की सन 2025-26साठी ग्राह्य असलेले सध्याचे NCL प्रमाणपत्र नोंद करता येईल. त्यानंतर तसेच EWS प्रवर्गातील उमेदवाराचे प्रमाणपत्र उत्पन्नावर आधारित असल्याने 2025-26साठी ग्राह्य असणारे प्रमाणपत्र पोर्टलवर नोंद करणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर खुल्या प्रवर्गातून केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा CTET दिलेले उमेदवारांपैकी ज्यांना 55 ते 60% या दरम्यान गुण असतील, अशा उमेदवारांना त्यांच्या CTET प्रमाणपत्रावर not qualified अशी नोंद आहे. त्यातील ज्या उमेदवारांकडे सदर परीक्षेसाठी अर्ज करण्याच्या वेळी कोणत्याही आरक्षणाचे प्रमाणपत्र उपलब्ध असेल, तर त्यांनाच त्यांच्याकडे असलेल्या आरक्षणानुसार लागू सूट सवलत मिळेल. सदर परीक्षेसाठी अर्ज करण्याच्या वेळी आरक्षणाचे प्रमाणपत्र नसेल तर त्यांना सूट सवलत लाभ घेता येणार नाही. सबब ज्यांच्याकडे अशी प्रमाणपत्र त्यावेळी नसतील तर त्यांनी सदर परीक्षेचे पेपर 1 आणि पेपर 2 गुणांची 55% ते 60% या दरम्यान गुण नोंद करू नये अशी नोंद केल्यास संबंधित उमेदवार त्यास जबाबदार राहील, याची सर्वांनी नोंद घ्या. शिक्षक अभिज्ञता व बुद्धिमापन चाचणी 2025 परीक्षेच्या वेळी अर्ज करताना उमेदवारांना त्यांचे दोन मोबाईल क्रमांक नोंद करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या, परंतु काही उमेदवारांनी परीक्षा एकाच मोबाईल क्रमांक नोंद केली आहे. सदर मोबाईल क्रमांक कार्यान्वित नसेल तर त्यांना पवित्र पोर्टलवर स्वप्रमाणपत्र पूर्ण करता येत नसल्याची विनंती अर्ज प्राप्त होत आहे. त्या उमेदवारांना स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी OTP अनिवार्य असल्याने त्यांचा सध्याचा मोबाईल पोर्टलवर असणे आवश्यक आहे. त्यासाठी ज्यांना परीक्षेच्या वेळी नोंद केलेले मोबाईल क्रमांक नसेल, अशा उमेदवारांनी त्यांना TET 2025साठी नोंदणी केलेला ईमेल IDवरून त्यांनी विनंती की अर्ज ओळखीचा पुरावा म्हणून आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहन चालवण्याचा परवाना यापैकी एक कागदपत्र, तसेच परीक्षेचा क्रमांक, टेट परीक्षा 2025 परीक्षेचा नोंदणी क्रमांक नवीन मोबाईल क्रमांकासह जे आहे तर दिलेल्या जीमेल IDवर तुम्हाला पाठवायचा आहे. त्यानंतर जे आहे तर अपडेट चेंज मोबाईल नंबर अशा विषयाचा ईमेल जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर पवित्र पोर्टल अथवा अन्य परीक्षे पदभरतीमधून यापूर्वी प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक इत्यादी एक वेळ लाभ देय असणाऱ्या प्रमाणपत्राचा लाभ घेऊन सेवेत रुजू झालेल्या उमेदवारांना पुन्हा त्या प्रमाणपत्राचा लाभ घेता येणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, ज्या उमेदवाराकडून चुकीची नोंद झाल्यामुळे ती दुरुस्त करायची असेल आणि स्वप्रमाणपत्र प्रमाणित केले असेल तर त्यांना स्वप्रमाणपत्र अनक्लिरिफाय करता येईल व अशी योग्य नोंद करून पुन्हा स्वप्रमाणपत्र स्वप्रमाणित करणे आवश्यक असणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्या. त्या संदर्भातलं आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. त्या संदर्भातली संपूर्ण व्हिडिओ होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि याच्या संदर्भातला काही डाऊट, शंका असेल तर कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. Thanks for the watching.